नमस्कार, मी सुवर्णा, सुवर्णाच्या जगमध्ये आपले स्वागत आहे. तर आज मी बनवते tandoori chicken biryani. तर त्यासाठी मी अर्धा किलो चिकन घेतलेलं आहे. त्यामध्ये मी चिकन मसाला टाकला आहे. त्यानंतर मी यामध्ये आलं लसूणची पेस्ट टाकलेली आहे आणि त्यानंतर मी यामध्ये दही घालते आहे. त्यानंतर यामध्ये आपण घालणार आहोत हळद, गरम मसाला, धने पावडर आणि त्यानंतर मी थोडीशी जिरा पावडर टाकत आहे. त्यानंतर घालत आहे मी यामध्ये लाल तिखट. यानंतर यामध्ये मी घालणार आहे चवीनुसार मीठ. आणि आता आपण हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आता मिक्स करून झालेलं आहे. तर मी पॅनमध्ये तेल तापायला ठेवलं आहे. त्यामध्ये मी हे चिकन फ्राय करून घेणार आहे. शॅलो फ्राय करायचं आहे आपल्याला. अशा प्रकारे जर बिर्याणी बनवली तर बिर्याणी एकदम टेस्टी होते आणि टाईम पण जास्ती लागत नाही. तर एकदा नक्की तुम्ही ट्राय करून बघा. हे बघा, चिकन फ्राय करून झालेलं आहे. तर मी आता व्हाईट राईस बनवून घेत आहे. तेल घेतलेलं आहे, त्यामध्ये मी जिरा टाकला आहे. त्यानंतर मी खडे मसाले घातलेत आणि तेजपत्ता घातला आहे. त्यानंतर यामध्ये मी घालते कांदा. कांदा व्यवस्थित लाल करून घ्यायचा आहे. कांदा व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. तर त्यानंतर यामध्ये मी घालणार आहे पुदिना आणि त्यानंतर मी घालणार आहे कोथिंबीर. आता हे सर्व आपण मिक्स करून घेऊयात. आता यामध्ये मी घालते पाणी. तर मी दीड ग्लास तांदूळ घेतलेले आहेत, तर मी तीन ग्लास पाणी घालत आहे, कारण आपल्याला याच्यातलं पाणी काढून घ्यायचं नाही आहे. हे बघा, आता याच्यावर आपण झाकण ठेवून याला मस्त उकळी काढून घेणार आहोत. अशा प्रकारे बिर्याणी एकदम मस्त होते, झटपट होते आणि चविष्ट तर खूपच होते. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडत असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, कमेंट करा माझ्या चॅनलला अशा सोप्या रेसिपी बघण्यासाठी. हे बघा, आता पाण्यावरचं झाकण काढून बघितलं मी तर उकळी आलेली आहे. तर आता यामध्ये मी घालते बासमती तांदूळ. तांदूळ मी अर्धा तास पहिलाच भिजत ठेवला होता, स्वच्छ धुवून ठेवला होता. तर मी यामध्ये घालते तांदूळ, मिक्स करून घेऊयात. त्यानंतर यामध्ये आपण घालणार आहोत चवीनुसार मीठ.
आणि आता आपण याला एक दहा मिनटं अजून शिजवून घेणार आहोत. आपल्याला एटी पर्सेंट तांदूळ शिजवून घ्यायचा आहे, एटी टू नाईंटी पर्सेंट. आता भात झालेला आहे, तर मी परत चिकनची ग्रेव्ही बनवण्यासाठी टोप तापायला ठेवला आहे. तर मी टोपामध्ये तेल घातलं आहे, त्यामध्ये मी घालते जिरा आणि तेजपत्ता आणि थोडेसे खडे मसाले. त्यानंतर यामध्ये मी घालते कांदा. आता आपण कांदा थोडा जास्तच वापरायचा आहे. त्यानंतर आता हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. कांदा व्यवस्थित लाल करून घ्यायचा आहे. ही वाली बिर्या-, बिर्याणी बनवायला कोणत्याही प्रकारचं वाटण वगैरे कशाचाही वापर केलेला नाही आहे मी. एकदम साधी आणि सोपी रेसिपी आहे. कांदा व्यवस्थित लाल झाला, यामध्ये मी घाल-, घालते आलं लसूणची पेस्ट. आलं लसूणची पेस्ट पण आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. त्यानंतर यामध्ये मी घालते हिरवी मिरची. हिरवी मिरची पण आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. त्यानंतर मी घालते पुदिना आणि कोथिंबीर. पुदिन्याच्या वापरामुळे बिर्याणीची चव एकदम जास्त वाढते. आता पुदिना आणि कोथिंबीर मिक्स करून घेऊयात. हे बघा, मिक्स करून झालेलं आहे आपलं व्यवस्थित. तर आता यामध्ये मी घालते दही. दही एक दोन चमचे घालायचं आहे, कारण आपण ऑलरेडी घातलेलं आहे चिकनमध्ये. तर दही घालते थोडंसं आणि आपण याला दही दही आणि मिश्रण मिक्स मिक्स करून घेऊयात व्यवस्थित. तर हे सर्व मिक्स करून झालेलं आहे. आता मी घालते चिकन मसाला. त्यानंतर यामध्ये घालणार आहोत आपण धने मसाला, धने पावडर, गरम मसाला, हळद. हे सर्व मसाले आपण मिक्स करून घेऊयात. त्यानंतर आता यामध्ये मी घालणार आहे लाल तिखट. तर लाल तिखट आपण आपल्या चवीनुसार टाकायचं आहे, कारण आपण ऑलरेडी हिरवी मिरची आणि लाल तिखट चिकनमध्ये वापरलेलं आहे. आता हे सगळं मिक्स करून घेऊयात. व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. आता आपण यामध्ये थोडंसं पाणी घालून ग्रेव्ही बनवायची आहे. तर यामध्ये मी पुन्हा फ्राय चिकन घालून घेते आहे. चिकन व्यवस्थित आपण यामध्ये आता मिक्स करून घेऊयात.
दिसायलाच बघा किती मस्त दिसते, तर चवीला तर एकदम अति उत्तम आहे. तुम्ही नक्की एकदा ट्राय करून बघा आणि एकदम खूप सोपी रेसिपी आहे. हे बघा, चिकन व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. आता यामध्ये मी घालते टोमॅटो. टोमॅटो पण आपण यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. आता आपण यामध्ये जास्ती कुठच्याही प्रकारचे मसाले वगैरे काही वापरणार नाही आहे, कारण सर्व व्यवस्थित टाकून झालेलं आहे. त्याला फक्त थोडंसं दोन मिनटं उकळी काढून घ्यायची आहे. यामध्ये घालते मी चवीनुसार मीठ. मीठ पण टाकताना थोडं सांभाळून टाकायचं आहे, कारण ऑलरेडी आपण मिठाचा वापर केलेला आहे. हे बघा, व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे मी मीठ यामध्ये. आता आपण ग्रेव्ही दोन मिनटं उकळी काढून घेऊयात, कारण जास्त शिजवायची गरज नाही आहे, कारण ऑलरेडी चिकन शिजलेलं आहे. हे बघा, एक दोन तीन मिनटं मी मस्त उकळी काढून घेतलेली आहे. आता आपण यामध्ये व्हाईट राईसची लेअरिंग करणार आहोत. हे बघा, राईस पण किती मस्त एकदम खुले खुले झालेले आहेत, एकदम मोकळे. आणि मी बासमती तांदूळ वापरलेला आहे. आता यावरती मी घालतीये कोथिंबीर, त्यानंतर पुदिना. हे सर्व आपण व्यवस्थित टाकून घेऊयात यावरती. यावरती मी घालते दोन चमचे साजूक तूप. हे बघा किती मस्त दिसते, बघूनच एकदम तोंडाला पाणी सुटेल एवढी चविष्ट वाटते बिर्याणी. आता मी यामध्ये घालते कलर, फूड कलर. हे बघा, फूड कलर मी मिक्स करून घेतलेला आहे आणि यामध्ये टाकलेला आहे. आता आपण झाकण ठेवून पाच ते दहा मिनिटं याला शिजवून घेणार आहोत. स्लो फ्ले फ्लेमवरती शिजवायचं आहे. हे बघा किती मस्त दिसते दहा मिनिटाच्या नंतर. तर आपली बिर्याणी तयार आहे. व्हिडिओ बघण्यासाठी खूप खूप धन्यवाद.